पण काही वर खाली झालं तर मात्र माझा संपूर्ण नाईलाज आहे, देसाई गंभीरपणे म्हणाले. एकामागून एक संकट येत होते. डॉक्टरांवर विश्वास दाखवण्याशिवाय पर्याय नव्हता. मी तातडीने इलाज करून काहीही करून सगुणाला वाचवण्याची भीक मागू लागलो. तिच्यासाठी एकदा मी बारकू बाबासारख्या मोठ्या भगताला संपवले होते. तिला काही झाले तर तिच्या ह्या अवस्थेसाठी जबाबदार असणाऱ्यांना जिवंत ठेवणार नव्हतो. ते कोण होते ते मला पक्के ठाऊक झाले होते. डॉक्टर पुढील उपचारासाठी कामाला लागले. मी त्वरित घरी जाण्यासाठी गाडी काढली. सखाराम आणि रखमाला मला गाठायचे होते. रस्त्यात गुणाजींच्या वाड्यावर जाऊन मी महादेवला सोबतीला घेतले. त्याने त्याची दोन माणसे शाळीग्राम आणि पोलीस पाटील संगारेकडे पाठवत दोघांनाही माझ्या बंगल्यावर तातडीने पोहोचण्यास सांगितले. रस्त्यात मी महादेवला सगुणासोबत झालेला प्रकार आणि त्यामागे असलेल्या नवीन जोडप्याबद्दल सांगितले. तसा त्याचाही पारा चढला. बंगल्यावर पोहोचताच आम्ही दोघं धावत गाडीतून बाहेर पडून आत शिरलो. अख्खा बंगला आम्ही पालथा घातला, पण रखमा आणि सखारामचा कुठेच पत्ता नव्हता. शेवटी दमून दिवाणखान्यात बसलो तोवर संगारे शाळीग्रामला घेऊन दिवाणखान्यात दाखल झाले. महादेवने त्यांना घडलेला प्रकार सांगितला. काहीतरी आठवल्यागत मी पटकन उठून माझ्या शयनगृहात गेलो. कपाटात बायंग्याच्या राखेची पोटली शोधू लागलो. ती जागेवर नव्हती. मी पूर्ण कपाट उलथापालथ करून पाहिलं, पण ती कुठेच सापडत नव्हती. बायंग्यासारख्या प्रचंड ताकदवान अस्त्राची किल्ली, त्याला आवाहन करण्यातला महत्वाचा सामग्री मी हरवून बसलो होतो. दोन्ही हात डोक्यावर मारून घेत मी मटकन खाटेवर बसलो. बराच वेळ मी खाली आलो नाही म्हणून तिघेही मला पाहायला वर खोलीत आले. सगुणाच्या आजारपणामुळे मी खूप मनाला लावून घेतलं आहे असं संगारे आणि शाळीग्रामला वाटत होतं, पण महादेवला माझ्या चिंतेचे खरे कारण कळले होते आणि त्यामुळे त्याच्या चेहऱ्यावरही काळजी दिसत होती. संगारे आणि शाळीग्रामने मला खूप धीर देण्याचा प्रयत्न केला. महादेवला एकांतात मी ती राखेची पोटली त्या दोघांनी पळवल्याचे सांगितले आणि ते सापडले तरच सगुणाच्या आजारापासून भाऊराव आणि गुणाजींच्या हत्येचा गुंताही सुटणार होता. तुर्तास महादेवला त्यांना शोधण्याची कामगिरी देऊन सारे लक्ष सगुणावर केंद्रित केले. डॉक्टर देसाईंनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून सगुणाला आजारपणातून बाहेर काढले. संपूर्ण बरं होण्यासाठी दहा दिवस तिला इस्पितळात ठेवावे लागले. या दहा दिवसात महादेव आणि संगारेला कोणतेही यश मिळाले नाही. नाही म्हणायला झेडपीची निवडणूक पार पडली होती आणि राजाराम बिनविरोध निवडून आला होता. सगुणा मरणाच्या दारातून दुसऱ्यांदा परतली होती. डॉक्टर देसाईंचे मी खूप आभार मानले. सगुणाला आरामाची सक्त गरज होती आणि त्यासाठी मी तिला काही दिवस तिच्या माहेरी पाठवण्याचे ठरवले. मी जातीने तिला दुसऱ्याच दिवशी तिच्या आई वडिलांकडे सोडून आलो. येताना मी मुद्दाम शिरगावला माझ्या बंगल्यावर एका महत्त्वाच्या कामासाठी थांबलो. गेले आठ दहा दिवस खूप दगदग झाली होती. बंगल्यावर सर्व आलबेल होतं. माझं ते महत्त्वाचं काम मी आटोपलं होतं.